आषाढी एकादशी सात जुलै रोजी आहे, तर आषाढी वारी सुरू झाली आहे. संपूर्ण राज्यभरातून जवळपास तीनशे दिंड्या पंढरपूरच्या दिशेने रवाना झाल्या असून लाखो वारकरी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने वारीत सहभागी झाले आहेत. माऊलींच्या पालख्या देखील पंढरीसाठी रवाना झाल्या आहेत. वारीला हजारो वर्षांची परंपरा आहे. लाखो वारकरी मैलोन्मैल चालत विठुरायाच्या दर्शनासाठी पोचतात. वारीचा हा सोहळा अनुभवणे म्हणजे स्वर्गसुखच असते. हजारो वारकरी भजन कीर्तनात रंगलेले असतात, तर सतत विठुनामाचा जागर सुरू असतो. महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन असल्याचे देखील तुम्ही पाहिले असेलच. पण हे तुळशी वृंदावन पंढरीला नेण्याचे कारण काय, आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. डोईवर तुळशी वृंदावन घेऊन महिला वारीत सहभागी होतात. इतकंच नव्हे तर या तुळशी वृंदावनासह नाचत गात मोठ्या आवाजात ओव्या अभंग म्हणत पालखीसोबत पुढे चालतात. काही महिला तर संपूर्ण वारी अनवाणी पायाने करत असतात. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की महिला वारीत चालताना डोक्यावर तुळशी वृंदावन का घेतात? तर त्यामागे देखील या महिलांची श्रद्धा आहे. ही प्रथा परंपरेनुसार चालत आली असून अनेक वर्षांपासून तिचे पालन केले जात आहे. तुळस डोक्यावर घेऊन वारीत चालणे म्हणजे विठ्ठलाच्या भेटीची ओढ दर्शवते अशी श्रद्धा आहे. तुळस हे फक्त रोप नसून त्याचे आध्यात्मिक महत्त्व अधिक आहे. कृष्णाला तुळस प्रिय आहे. तुळशीला हरिप्रिय असं देखील म्हटलं जातं. विठ्ठल म्हणजेच विष्णूचा अवतार असल्याचे म्हणतात. तुळस ही पवित्रता, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे. म्हणूनच वारकरी महिला डोक्यावर तुळस घेऊन चालतात, कारण एक प्रकारे त्या विठ्ठलाप्रती आपला पवित्र भाव दाखवतात. तुळस डोक्यावर घेऊन चालण्यामागे एक वैज्ञानिक कारण देखील आहे. ते म्हणजे तुळशीत अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल गुण असतात. त्यामुळे हवेतील जंतू कमी होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे महिलांच्या आरोग्याचे देखील रक्षण होते. तुम्ही ऐकलं असेलच की तुळस ही ऑक्सिजन देते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. त्यामुळे तुळशीला आरोग्यदायी देखील म्हटलं जातं. तर तुम्ही कधी पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलंय का? घेतलं असेल तर कमेंटमध्ये जय हरी नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.